खालच्या पातळीवर जे माझ्यावर आरोप केले त्याच्यावर मी उत्तर दिलं नाही त्यांना. विरोधक काय बोलतात त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे, जनता काय बोलते त्याच्याशी घेणं देणं आहे.
महाराष्ट्राच्या या निवडणुकीच्या काळामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या शरद पवारांनी सुद्धा तुमच्यावर टीका टाळली आणि तुम्ही सुद्धा कधीही पवारांवर टीका केली नाही.
मी कशाला टीका करू? मी कोणावर टीका नाही करत. जो माझ्यावर टीका करतो त्याला मी उत्तर देतो, पण कशाने देतो? कामाने. कामाने उत्तर देतो. आरोपाला मी 2 वर्षात कधी त्यांच्या खालच्या लेवलच्या म्हणजे खालच्या पातळीवर जे माझ्यावर आरोप केले त्याच्यावर मी उत्तर दिलं नाही त्यांना. मी काम करत गेलो, काम करत गेलो. लोक म्हणाले अरे हा तर किती आरोप केले तरी विचलित होत नाही. याचं त्यांना टेन्शन आहे की मी विचलित होत नाही, मी काम करतोय, मी योजना राबवतोय, लोकांना त्याचा फायदा होतोय, आज जनता खुश आहे. आम्हाला काय पाहिजे? विरोधक काय बोलतात त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे, जनता काय बोलते त्याच्याशी घेणं देणं आहे.
यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो वारंवार, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. तुमच्या काळामध्ये जसं आधीच्या सरकारच्या काळामध्ये मोठं आंदोलन झालं होतं तसं तुमच्या काळामध्ये झालं, ते तुम्ही हँडल केलं. लोकसभा निवडणुकीला त्याचा थेट परिणाम दिसला. आत्ता विधानसभा निवडणुकीला मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, त्यांनी माघार जरी घेतली असली तरी त्यांचा असलेला प्रभाव, या मुद्द्याकडे महायुतीचं नेतृत्व म्हणून तुम्ही कसं बघताय?
बघा, आमची भूमिका स्पष्ट होती कालही, आजही, उद्याही. आम्ही म्हणालो मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे, पण OBC किंवा अन्य समाजाचं आरक्षण कमी करून नाही. आणि आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, आरक्षण 10% दिलं आणि त्याचा फायदा मराठा समाज घेतोय. कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळत नव्हती, ती आम्ही जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली, ती कुणबी प्रमाणपत्र देऊ लागली. आम्ही त्याच्यामध्ये 5,000 लोकं जे सिलेक्शन झालं होतं पण त्यांना अपॉइंटमेंट नव्हती, सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर त्यांना आम्ही अपॉइंटमेंट दिली. देवेंद्रजींनी आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकवलं होतं, सुप्रीम कोर्टात सरकार बदलल्यानंतर टिकवू शकले नाही, त्यांचं अपयश आहे ते. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं या मराठा समाजाला सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्डनेस प्रूव्ह करा. ते आम्ही मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन केलं आणि तो इम्पिरिकल डेटा कलेक्ट केला आणि मराठा समाज सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड आहे आम्ही प्रूव्ह केलं आणि त्याच्या आधारावर 10% दिलं. ज्यांनी द्यायला पाहिजे होतं त्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाचा वापर केला आणि त्यांना वंचित ठेवलं. मराठा समाजाला माझं कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही देणारे कोण आहेत आणि फक्त तुमच्या मतांवर राजकारण करणारे कोण आहेत याचा थोडासा आपण विचार केला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.